माहिती माहिती नाही मला आता मिळाली नाही झालं माझं मला माहित पण नाही आता लगेच सांगतो मी ताबडतोब आपल्याच माध्यमातून माहिती मिळाली मी आता लगेच साहेबांशी बोलून क्लिअर करतो ते काय असं परंतु काय रणनीती काय ठरली घातली आल्याशिवाय काय करता येणार नाही आम्ही लय झालं तर तुमचं मन राखायचं असेल तर गुलाल घेऊन यायचं का नाही या एवढा विषय त्यांच्या गर्दीसाठीचा पण मात्र एक ठाम सांगितलं अध्यादेश जर झाले नाही आमचे हे दोन्ही तिने मी आझाद मैदानाकडे येणार मग ते ते म्हणले नाही तसं होणार नाही ते होईल याचा अर्थ ते झाल्याच्या नंतर जर तरचा विषय त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य करू मुंबई मोठे अधिकारी आहेत नेमका काय संदेश घेऊन आले होते किंवा काय कायदा सुवस्थेचा तुम्हाला विचारणा झाली आहे किंवा काय नाही जर अध्यादेश आला तर उद्या आले तर ट्रॉफिक खूप हो होईल चला त्यांचा सन्मान आम्ही त्यावेळेस करू आमचा आद्य दिस त्यामध्ये आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही एखाद या वेळेस त्यांचा मान सन्मान करू काय त्याला एवढा विषय की टाळता येईल एवढंच होईल पण देश नाही आला तर मी आझाद मैदानाकडे कुपोषणला जाणारी त्यांना आहे ते म्हणले तसं नाही होणार ही वेळ होणार आहे त्याच्या वर्षा निवासस्थानी मुंबई पोलिसांची उच्चस्तरीय बैठक सुरू आहे कारण की कायदा सुव्यवस्था मराठा आंदोलकांमुळे उच्चस्तरीय बैठक घडणार आहे अजिबात समज गैरसमज पसरता कामा नाही सरकारकडून पण आणि गृह विभागाकडून सुद्धा कोणताही मुलगा काही करत नाही शांतत फक्त ते मुंबईत आलेले आहेत त्यांना गल्ल्या माहिती नाहीयेत त्यांना पंचा मार्गाने कोणीकडे जायचं हे माहित नाहीये त्यामुळे एखाद वेळेस तिकडं तरी घुसल्यामुळं घुसल्यामुळं त्यांच्याकडून ते ट्रॅफिक जाम होत असं त्याचा अर्थ कुठं वाईट घटना करायचं असं काही आंदोलकाचं आमच्या मनात नाही आणि कोणत्याही आमच्या आंदोलकाला अटक करू नये केलं असेल तर त्याला सोडून द्यावं कारण सगळे आम्ही शांततेतले लिहिले इथं आमचं काय म्हणत नाही फक्त आम्ही नाकारत नाहीत तुमचं ट्रॅफिक जाम झाली असल आणि झाली नाही असं आम्ही म्हणणार नाही झाली पण असेल त्यांना माहीत नाही आहे मुंबईतले रस्ते ते कुंकडून घुसले कुंकडून निघले या हिशोबानं ती झाली असं जाणून बुजून अजिबात नाही तसं कोणत्याही आमच्या आंदोलकांकडून होणार नाही म्हणजे नाही हे खात्रीपूर्वक सांगतो पण त्यांना पोलीस बांधवांनी साथ द्यावी आणि त्यांना सगळ्यांना तातडीनं सोडून द्यावं लगेच सगळ्यांसाठी आहे हे सुरू आहे की टीव्ही चॅनल्स बातम्या दाखवत नाहीत वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रमुख वर्तमानपत्र जे आहेत महाराष्ट्रात त्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्या येत नाहीत म्हणून सोशल मीडियावर काही संपादकाचे नंबर दिले जात आहेत काही कर्मचाऱ्यांचे के ट्रोलिंग केलं जात आहे काही काही वाईट साईट लिहिलं जाते त्या सगळ्या मराठा समाजाला मराठा काय <coughs> आव्हान कारण वर्तमानपत्र टीव्ही चॅनल चा संदर्भात मराठा बांधवांना माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती माझ्याकडून आव्हान नाही तुम्हाला विनंती माझी हे सगळ्यांनी साथ दिलेली आहे मागणीसाठी सगळ्यांनी न्याय देण्याचे काम केलेलं आहे आपल्या बाजूनं ते उभा राहिले एखादा अर्धा वेळ झालंही असेल किंवा याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपल्याला साथ दिली नाही माझी सगळ्यांना विनंती आजपासून ते सगळं बंद करा माझ्या शब्दावरती सगळ्यांनी विश्वास ठेवा कोणालाही आजपासून काहीही मेसेज टाकून कोणीही बोलू नका ही माझी तुम्हाला विनंती आणि माझा समाज शंभर टक्के आजपासून ते शंभर टक्के बंद केलेले दिसून हो टी व्ही चॅनल सगळे जेवढे टी व्ही चॅनल येतं न्यूजचे आणि पेपरवाल्यांसाठी सुद्धा आणि आले असं नसल रुसायचं नसतं आपलं काम आपण करत राहायचं ते आपल्या बातम्या लावत राहतात आणि दोन पाठी मागं लावलेल्या आहेत हेही आपल्याला नाकारता येणार नाही एखाद्या वेळेस झालं असं इतकं कुठं लावून घ्यायचं नसतं आपण समजदारीची भूमिका समाजाने हमेशा घ्यायची समजदारीची भूमिकेत राहायचं आहे आपल्याला न्याय मिळत आलाय हे हे बांधवसुद्धा आपले ते लोकांचे नाही पत्रकार बांधव आणि टी व्ही चॅनलचे बांधव दोघांनाही दो आजपासून कुणीही काहीही बोलायचं नाही मेसेजसुद्धा टाकू नका ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती हो केलं मी आताच यांनी आपल्या मागणीसाठी न्याय देण्यासाठी खूप यांनी सुद्धा रात्रंदिवस काम केलंय त्यामुळे एखाद्या वेळेस एखादी गोष्ट होत असते म्हणजे तीच पकडायची नसते आपण समजदारीची भूमिका घ्यायची परंतु सगळ्या मराठा समाजांना माझ्याकडून माझ्या वतीनं हजूरून विनंती आहे कोणालाही ट्रोल करू नका आजपासून सगळं बंद करा काही कोणाला बोलण्याची आवश्यकता नाही ती आपल्या सोबत येत आणि धुमपुढे सुद्धा राहणार पाटील एक शेवटचा प्रश्न आहे अध्यादेश काढा का, तुम्ही असं सरकारला म्हणते पण तात्पुरता अध्यादेश काढला तर तो कोर्टात टिकणार नसणार कारण की ओबीसी समाजातले अनेक लोक या संपूर्ण या संपूर्ण अध्यादेशाच्या विरोधात जो आहे विरोधात विरोधात याचिका कोर्टात टाकणार आहे त्यामुळे तुमची भूमिका काय असणार दोन दिवस देखील दोन दिवस कोर्टात टिकणार नाही दोन दिवस दोन देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला, आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका